पुस्तकांचं गाव भारतातील पहिलं गाव आहे भिलार. आज आपण बघणार आहोत पुणे शहरातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये पुस्तकांचा उत्सव. आज आपण पुणे शहरातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये भरलेला पुस्तक महोत्सव बघणार आहोत. पुणे महोत्सव पुस्तकाच्या यामध्ये वेगवेगळी कलाकृती आकारण्यात आली आहे. इथे महोत्सवात प्रवेशद्वाराजवळ ह्या प्रकारच्या कलाकृती आकारण्यात आल्या आहेत. पुण्यातील प्रत्येक व्यक्तीने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्यासाठी या महोत्सवाला भेट द्या. आज आपण बघणार आहोत फर्ग्युसन कॉलेजमधील पुस्तक महोत्सव. पुणे बुक महोत्सव गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तोडण्यासाठी उत्सुक आहे. Pune book festival 2024 या ठिकाणी बोर्ड लावण्यात आला आहे. हे संपूर्ण फर्ग्युसन कॉलेज महाविद्यालयातील वास्तू आहे. फर्ग्युसन कॉलेजमध्ये उपलब्ध असलेले विषय, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅच्यू उभारण्यात आले आहे इथे कॉलेजमध्ये. फर्ग्युसन कॉलेजची हे मेन बिल्डिंग आहे. अनेक लोकांनी या पुस्तक महोत्सवाला भेट दिली आहे. बघा, गर्दीच गर्दी. या बाजूला पुणे बाल चित्रपट महोत्सव लागला आहे. पुणे पुस्तक महोत्सवाकडे हा प्रवेशद्वार. दररोज सकाळी 11 ते 9च्या दरम्यान हा महोत्सव भरण्यात आला आहे. हा ॲम्फिथिएटर हॉल आहे इकडे.
फर्ग्युसन कॉलेजच्या भव्य मैदानात पुस्तक महोत्सव भरवण्यात आला. जेवण करण्यासाठी वेगवेगळे पदार्थांचा स्टॉल या साईडने आहे. या बाजूला जिमखाना बिल्डिंग आहे. या बाजूला पुस्तक महोत्सव लागला आहे. त्या ठिकाणी केअरफुली एक सिक्युरिटी आहे. हे बघा, या ठिकाणी मशीन्स लागल्या आहे चेकिंगसाठी. आपण एंट्री झाली आहे. पुस्तक महोत्सव पुणे. पुणे पुस्तक महोत्सवातील हा सर्व नजारा आहे. तुम्हाला ज्या प्रकारची पुस्तकं आवडते त्या प्रकारची पुस्तके या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली आहे. तर व्हिजिट द्या पुणे बुक फेस्टिवल 2024. या ठिकाणी बॅनर लावला आहे. अशा प्रकारची पुस्तकं असतील या ठिकाणी. काही कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी घेतले जात आहेत. पुस्तक घेण्यासाठी वाचकांची खूप प्रमाणात गर्दी आहे. पुस्तकाच्या महोत्सवात भरपूर आनंद लुटता येतो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं मिळतील तुम्हाला पाहिजे तशा प्रकारची. भरपूर वाचकांची गर्दी आणि स्टॉलसुद्धा भरपूर प्रमाणात. दिलीप राज प्रकाशन आहे या ठिकाणी, प्राजक्त लिमिटेड. युनिक अकॅडमीचा स्टॉल लावण्यात आला आहे पुणे वेस्ट फेस्टिवलमध्ये. वेगवेगळ्या प्रकारचे प्रकाशक या ठिकाणी लावण्यात आले आहे. पूर्ण पुस्तकांची स्टॉल आहे. संपूर्ण भारतात प्रकाशित झालेल्या पुस्तक या ठिकाणी स्टॉल वेगवेगळ्या राज्यातून आलेले आहेत. या ठिकाणी जुनी आणि नवी दोन्ही प्रकारची पुस्तके उपलब्ध आहेत. पर्सेंट वाईज आहेत पुस्तकं, डिस्काउंट भरपूर प्रमाणात. काही प्रमाणात शोसुद्धा लावण्यात आला आहे विद्यार्थ्यांसाठी. रविवार असल्यामुळे भरपूर लोकांची गर्दी आहे इथे पुस्तक खरेदी करण्यासाठी. कोणतं पुस्तक पाहिजे तुला? भुरा कादंबरीचा लेखक येणार आहे तो ताडोबा अभयारण्यात 25 तारखेला. हा पुस्तक प्रसिद्ध झाला आहे फर्ग्युसन कॉलेजच्या पुस्तक महोत्सवामध्ये. एवढ्याच व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.